अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागामधील बोधेगाव या ठिकाणी संघर्षयोद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगाम 2024-25च्या प्रथम मिल रोलरची पूजा 26 ऑगस्टला दुपारी 4 वाजता कारखान्याचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे यांच्या शुभ हस्ते जिल्हा परिषद सदस्य प्रभावती ढाकणे आणि मार्गदर्शक संचालक आणि इतर सन्माननीय संचालकांच्या उपस्थितीत करण्यात आली. कारखान्याचे व्हाईस चेअरमन माधवराव काटे यांनी कारखान्याच्या यशस्वी हंगामासाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या. कारखान्याचे माजी अध्यक्ष प्रताप ढाकणे बोलताना यांनी सांगितलं की भगवान बाबांची शपथ घेऊन सांगतो की माझा जीव आमदारकीमध्ये अडकलेला नसून माझा जीव सत्ता संपत्तीत अडकलेला नाही. मला या भागामध्ये पाणी आणण्यासाठी 5 वर्षांसाठी आमदारकीचा अवतार पाहिजे असं त्यांनी सांगितलं. शेवटची लढाई असून आमदार मी नाही तर तुम्ही होणार असल्यानं कामाला लागण्याचं आवाहन केलंय. या कार्यक्रमासाठी कारखान्याचे संचालक प्रकाश धनवट, बाळासाहेब फुंदे, त्रिंबक चेमटे, रणजित घुके, सुभाष खडांगळे, रामेश गर्जे, पोपटराव केदारे, तीर्थराज घुंगरट, अभिमन्यू विखे, प्रवीण काळुसे, कारखान्याचे संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, सभासद आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.